रानटी या अपकमिंग मराठी प्रोजेक्टची अनाऊन्समेंट झालेली आहे आणि Sharad Kelkar आपल्या या मूवीच्या लीड कास्टमध्ये जे आहेत ते दिसणार आहेत. तर हा मूवी जो आहे येत्या 22 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आता या चित्रपटाची विशेषता काय, तर हा ॲक्शन जॉनरचा मूवी असणार आहे. रानटी या शब्दामध्येच त्याचा एक अर्थ ठेवलेला आहे की रानटी आपण कोणाला म्हणतो व काय, तर त्याबाबतच त्या टाईपचाच ॲक्शन थ्रिलर एक मजेदार ड्रामा असलेला हा चित्रपट असणार आहे. या चित्रपटाची अनाऊन्समेंट Sharad Kelkar यांनी त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती केलेली आहे आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत ते म्हणजे सुमित कक्कड, ज्यांनी की यापूर्वी 36 गुण, हाफ तिकीट, धारावी बँक यासारखे बरेच काही चित्रपट जे आहेत, सिरीज जे आहेत ते तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा मूवी आहे बघा, येत्या लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आणि मेन म्हणजे सुरुवातीलाच जे चित्रपटाचं पोस्टर रिलीज केलं ते बघितल्यानंतर थोडंफार मला कॉपीड जे आहे ते वाटलं. कॉपीड कशामुळं, तर आता चित्रपटाचं ओव्हरऑल जे आहे चांगलं तर दिसत आहे बघा, त्याबाबत पोस्टरवरून चांगला दिसत आहे बघा, त्याबाबत काही शंका नाही. परंतु कॉपीड कोणत्या गोष्टीवरून, तर मी ते बघितल्यानंतर मला जवान चित्रपटातील शाहरुख खानचं पोस्टर आहे त्याची आठवण झाली बघा. त्यांचाही तशाच प्रकारचा लुक होता आणि त्याच प्रकारचे ॲक्शन त्यांनी एका पोस्टरमध्ये जे ते केलेलं आहे. त्यामुळे त्यावरतून तर या चित्रपटाला इन्स्पायर केलं नाही, तर त्यावरतून तर ते पोस्टर इन्स्पायर नाही असं मला वाटलं. नक्कीच तुमचे मत मांडा की तुम्हाला काय वाटतं काय नाही, परंतु चित्रपट चांगला दिसत आहे. तर बघूयात ॲक्शनमध्ये नेमकं आपल्याला काय बघायला भेटतं, काय स्टोरी लाईन असेल व काय. लवकरच टीजर ट्रेलरही आपल्या भेटीस येतील. तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.